बोईसर एमआयडीसी परिसरातून पुन्हा एकदा कामगार सुरक्षेशी संबंधित धक्कादायक घटना समोर आली आहे. विराज प्रोफाइलच्या एका प्लांटमध्ये काम करणाऱ्या मुजाहिद शेख या कामगाराचा ट्रकच्या टायरमध्ये हवा भरत असताना भीषण अपघातात मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार ट्रकचा टायर जुना होता. हवा भरत असताना अचानक टायरचा स्फोट झाला आणि व्हीलची जड लोखंडी रिंग थेट डोक्यावर आदळली. क्षणार्धातच कामगार रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर शव बोईसर ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं, पण इथेच वाद निर्माण झाला. कंपनी व्यवस्थापनाकडून कोणीही अधिकारी रुग्णालयात उपस्थित राहिला नाही. त्यामुळे मृत कामगाराच्या कुटुंबियांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. व्यवस्थापनाचा जबाबदार अधिकारी रुग्णालयात आल्याशिवाय शव ताब्यात घेणार नाही, अशी ठाम भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे. यामुळे कंपनी व्यवस्थापनाच्या भूमिकेवर मोठा संशय निर्माण झाला आहे. अपघाताच्या ठिकाणी आणि रुग्णालयातही प्रशासनाची निष्क्रियता दिसून आल्याने स्थानिकांमध्ये नाराजी आहे. एकीकडे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना दुसरीकडे कंपनीकडून सुरक्षेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कामगार संघटनांकडून करण्यात येतोय. एमआयडीसी सारख्या औद्योगिक क्षेत्रात वारंवार घडणाऱ्या अशा अपघातांनी कामगारांच्या जीवित सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.